शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरेंनी घेतली लक्ष्मण हाके यांची भेट, उपोषणाला दिला पाठिंबा. आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला भेट देऊन पाठिंबा दिला. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या निरोपावरूनच मी इथं भेट देण्यासाठी आल्याचं देखील खैरे यांनी स्पष्ट केले. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवण्याची आमची भूमिका असल्याचं देखील खैरे म्हणाले. सरकार जाती जातीत भांडण लावण्याचं काम करत असल्याचा आरोप खैरे यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीत जनाधार नसताना सुद्धा शिंदे गटाने जनाधार विकत घेतल्याचा गंभीर आरोप खैरे यांनी केलाय. कुणालाही आरक्षण न देता मराठा ओबीसीत भांडण लावण्याचा शिंदे फडणवीस यांचं कट कारस्थान असल्याचा आरोप खैरे यांनी केलाय.
साहेब, आज भेट घेतली, संवाद केलाय, काय चर्चा झाली, काय हवं?
चर्चा हीच झाली की आता इतक्या दिवसापासून बसलेले आहेत, त्यांचं हेच म्हणणं होतं की आमच्या ओबीसी आरक्षणाला सुरक्षित ठेवा, कोणाच्याही मध्ये घुसून देऊ नका, कोणाला पाहिजे असेल त्यांना वेगळं द्या, परंतु आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का देऊ नका. आणि शिवसेना पक्षावर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वतः ते सांगितलेलं आहे की आम्ही ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवणार आणि डिस्टर्ब होऊ देणार नाही, हे सांगितलेलंच आहे.
बरेच तरुण, तुम्ही भाषण करत असताना बरेच तरुण म्हणत होते तुमची भूमिका काय आहे ते जाहीर करा.
मग मी सांगितलं आमची भूमिका सुरक्षित ठेवा हे आमची भूमिका आहे.
काय नेमकी भूमिका जाहीर करा?
खैरे साहेब, ओबीसी मध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली का जरांगेच्या आंदोलनानंतर आणि त्याला खतपाणी सुद्धा घातलं गेलं का सरकार पुरस्कृत? कारण त्यांचा असा आरोप आहे की आंदोलन सरकार पुरस्कृत होतं, त्याच्यामुळे ओबीसींना असुरक्षिततेची भावना निर्माण.
मी या सरकारवर मी आता काय बोलायचं या सरकारवर? हे सरकारना कोणाचं धनगर आरक्षण देत नाही, ओबीसी आरक्षणाला त्या ठिकाणी डिस्टर्ब करतात, मराठा आरक्षण देत नाही, फक्त भांडणं लावण्याचं काम या सरकार केलं. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी मिळून हा प्लॅन केलेला आहे आणि त्या दिवशीपासून सगळं चाललं. मी लोकसभेत त्या ठिकाणी ओबीसीच्या बाबतीत, मी लोकसभेत त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत, मी धनगर आरक्षणाच्या बाबतीत मी अनेक वेळेस भाषण केलेले आहे. पण आता मात्र या ठिकाणी हे सगळं राजकारण यांचं वेगळं चाललं, हे राजकारण नसावं असं माझी म्हणणं आहे. लोक लोक नाही, आता ते मी काही बोलू शकत नाही, कारण मी त्यांना पण भेटून आलो आता.
जरांगेचं आंदोलन लांबवलं गेलं का?
त्यांना म्हटलं बाबा आता म्हणजे पुढे हे जाती जातीमध्ये भांडणं जर झालं तर मग महाराष्ट्रात पुढे काय होईल? सगळं महाराष्ट्र त्या ठिकाणी या सरकारच्या कारणामुळे महाराष्ट्रात सगळं वातावरण एकदम खराब झालेलं आहे. शेतकरी अडचणीत, लोक अडचणीत, नागरिक अडचणीत, कामगार अडचणीत, उद्योजक अडचणीत, सगळे अडचणीत आहे.
सर, सगळी सोयरीच्या अंमलबजावणीसाठी सरकार हालचाली करते अशी माहिती कळते, त्याबद्दल साहेब
ते आता मी पण आता टीव्ही मध्ये पाहिलं की हालचाली करता. आता भाऊ सरकार काय करतं? सरकार हे तुम्हाला सांगतो, फक्त मी आरक्षण देतो असं म्हणायचं आणि दुसऱ्याला पाठवायचं आरक्षण देऊ नका म्हणून, असं सगळं यांचं राजकारण चाललं, घाण राजकारण करतात ते.
आता म्हणते साहेब,
लोकसभेमध्ये काही मतदारसंघांमध्ये ओबीसी उमेदवारांना पाडण्यासाठी रसद पुरवली गेली किंवा तिथं मराठा फॅक्टर चालला गेला असं बोललं गेलं, त्यामुळे ओबीसी कुठेतरी असुरक्षित आहे असं वाटतं का तुमच्याही मतदारसंघात?
आता मी तर माझं नशीब म्हणेल मी की माझ्या नशिबात हे हार होती. त्यांनी काय केलं सगळं मला माहिती आहे, मी आता इथं बोलू शकत नाही. किती मोठी रसद यांनी पुरवली शिंदे सरकारने आणि ती रसद करून फायदा नाही. जनाधार नसताना सुद्धा जनाधार विकत घेतला गेला आणि म्हणून या ठिकाणी पराभव झाला.
खरं तर तुम्हाला पाडण्यासाठी मराठा समाजाला एकवटलं असं
ते मी ते म्हणत नाही, मी ते म्हणणार नाही. सरकार बोलतो, सरकारचं बोलतो मी. सरकारने सगळा तो गेम खेळला आणि मी सुद्धा कोर्टात जाणार आहे.
Thank you sir.